दादा नमस्कार.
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 गाव आपलं आणि नाव?
नागाव.
सुजित पांडुरंग कदम. सुजित पांडुरंग कदम.
काय ना? ठीक आहे. काय काय तक्रार होती गाईची?
गाईची तक्रार अं, गा-
गाई बाजारातून आणली आहे आणि दुसऱ्या दिवशी लगेच व्याली गाई.
हं, हं,
व्याली म्हणजे रिडकू अडकून बसलेलं. सुर डॉक्टर सुरगुण पाटलांनी रिडकू वडून काढल्यानंतर गाई तीन दिवस उठली नाही.
हां.
मग त्यांच्या ट्रीटमेंट केल्यानंतर थोडाफार फरक पडला.
बरं.
मग त्या डॉक्टरांनी सांगितलं की माने डॉक्टरांची डॉ इचलकरंजीत होमिओपॅथिक औषध मिळते, त्यांच्याकडून औषध घ्या.
हं.
तुमच्याकडून औषध घेतल्यानंतर गाई बारा तासात क्लिअर झाली. उठून उभारून तीन दिवस बसलेले.
किती किती दिवस बसलेली गाय? तीन दिवस बसून होते.
हां, हो.
खाणंपिणं चालू होतं?
नाही, बंद होतं
चा म्हणजे बऱ्यापैकी बऱ्यापैकी खाणं पिणं.
बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी.
सुरगुण डॉक्टरांच्या ट्रीटमेंटनं बऱ्यापैकी खाणंपिणं चालू होतं, फक्त उभारत नव्हती.
हां, बऱ्यापैकी खायचं खायला. हां, उभारत नव्हते.
मग डॉक्टरांनी रेफर केलं.
हां, होय.
औषध कधी घातलं रात्री?
रात्री दहाच्या दरम्यान.
आणि सकाळी किती वाजता उठून उभारली?
सकाळी काय सहाला तर उठून
सहाला.
एक आठ तासात गाय उठून उभारली.
उभारलेले. हां, होय.
होय.
धन्यवाद.